नमस्कार सर्वांना, आजचा व्लॉग आहे तो संडेचा आहे आणि आमरसपुरी आणि व्हेज जेवण बघून तुम्हाला तर नक्कीच आश्चर्य वाटलं असणार, पण आजच्या दिवसाला मी व्हेजच बनवलेलं आहे. त्याचं काय झालं, आदल्या दिवशीच वुमेन्स डे होता, त्याच्यामुळे आमचं जेवण तर बाहेरच झालं आणि नॉनव्हेजच झालं. त्यामुळे फारशी अशी इच्छा नव्हती की आजला नॉनव्हेज बनवायचं आणि कामांचा तर भरपूरच लोड होता. अशी तर संडे दिवशी सकाळची जी पण क्लिनिंगची कामं आहेत ती माझी झालेली आहेत आणि नेहमी नेहमी तीच काही दाखवायची, त्यामुळे मी आज काही शूट केलं नाही, डायरेक्ट जेवणापासूनच स्टार्ट होतं आहे. मग फायनली होय नाही होय नाही करत मी सर्वांना विचारत सर्वांची सर्वांची मतं घेत घेत मी डन केलं की आज व्हेजच बनणार. आणि तसंही पॅकिंग वगैरे पण करायची आहे गावी जाण्यासाठी, मग खूप कामं आहेत, त्याच्यातली अर्धी कामं होत आहेत की नाही ते पण मला डाऊट होतं. तर मग मी पीठ वगैरे मळून ठेवलं, पुरी बनवणार आहे, त्याच्यामुळे पुरीसोबत खाण्यासाठी ना आम्ही आमरस विकतच आणलेलं. आंबे असे काय अजून स्टॉक असा व्यवस्थित असा आला नाही आहे मार्केटमध्ये, जेव्हा येतील ना तेव्हा आठवड्याला आमरस पुरी म्हणजे आमरस तरी दोन वेळा तरी बनला जाईल, नक्कीच शेअर करेन मी. तर मग भाजीमध्ये मेथीची भाजी, साधं सोपं जेवण बनवणार होती, जास्त झंझटमारी ठेवणार नव्हती, तरी पण म्हणता म्हणता पूर्ण भरलेलं ताट झालंच, तुम्ही स्टार्टिंगला बघितलंच असणार. आपले जे सण आहेत ना ते एका मागोमाग एक असे पटापट यायला लागलेत ना, तर बघता बघता दिवस काय महिनाच पटापट सरकायला लागला आहे पुढे. आता पहा ना, मार्चसुद्धा उजाडला आहे आणि आता मार्चमधले फेस्टिवल म्हणजे होळी, पुन्हा आता एप्रिलमध्ये येणार म्हणजे मार्च एंडिंगला येणार गुढीपाडवा. किती भारी वाटतं ना हे सण साजरे करतानाच आपण त्यामधला एक प्रत्येक क्षण जगत असतो आणि खूप एन्जॉय करतो, बरोबर की नाही? मी तर खूप एन्जॉय करते, प्रत्येक फेस्टिवलला काहीतरी वेगळं ट्राय करण्याचा प्रयत्न करत असते. तर आता इथे पिठाबरोबरच माझी डाळसुद्धा स्वच्छ धुवून तूर मूग डाळ बनवणार आहे मी, तर ती भिजत ठेवलेली आहे. कांदा, लसूण, मिरची सर्व कट करून झालेले आहे, त्याचबरोबर मेथीची भाजीसुद्धा कट केलेली आहे. आणि आता सिंपल अशी मी मेथीच्या भाजीला फोडणी देणार आहे. फक्त त्याच्यामध्ये ना आज मी मसूरची डाळ टाकणार आहे. मसूरची डाळ टाकूनसुद्धा छान भाजी होते. लसूण आणि हिंग टाकल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा आणि मिरची टाकून मस्तपैकी नरम होईपर्यंत परतवून घेणार आहे. ह्या भाजीचे पण भरपूर सारे प्रकार बनवते, म्हणजे सुखेवालेच, तसं म्हणाल की खोबरं टाकून किंवा शेंगदाण्याचा कूट टाकून कधी बनवते, कधी मूग डाळ टाकून बनवते, कधी मसूर डाळ टाकून बनवते, तर कधी अशीच कांदा आणि लसूणमध्ये प्लेन बनवते. खूप प्रकारे अशाच प्रकारे बनवते, मनाला वाटेल तशा भाज्या बनवून घेते मी आणि खातेसुद्धा. मेथीच्या भाजीचा मला कधीच कंटाळा येत नाही, नाही घरामध्ये कोणाला येत. ऑल टाईम फेवरेट आहे ही भाजी.
तर बघा इथे आता मसूर डाळ टाकलेली आहे मी, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि मिक्स करून घेतले पुन्हा एकदा. आणि आजचं जेवण तुम्ही विचार करणार नाही की इतका लवकर झालं, म्हणजे बाराच्या आत माझं जेवण झालं आणि साडेबारापर्यंत आमचं जेवणसुद्धा झालं. तर आता इथे मी डाळीला फोडणी देते. जिरं मोहरी तडतडल्यानंतर हिंग टाकून घेतलं आहे. जी ॲज रेग्युलर मी जशी डाळ बनवते ना तशीच मी बनवते आणि ती डाळ सगळ्यांना आवडते, पण रेग्युलर तशीच डाळ तर असते, त्यामुळे हिचं काही एक्सप्लेन मी व्यवस्थित केलेले नाही आहे. तर कढीपत्ता आणि लसूण वगैरे टाकल्यानंतर टोमॅटो टाकल्यानंतर थोडीशी हळद टाकणार, नरम टोमॅटो होऊ देणार, नंतर मग भिजवलेली डाळ टाकणार. कुकरच्या दोन तीन शिट्ट्या देणार, माझी डाळ एकदम झटपट होऊन पण जाणार. संडे दिवशी कसं नॉनव्हेजचा वार असतो, म्हणजे स्पेशली नॉनव्हेजच घरामध्ये बनतं. कधी काय वार आला म्हणजे संकष्टी वगैरे आली, काही फेस्टिवल आला फेस्टिवल आला तर मग नॉनव्हेज स्किप होतं. पण आज कसं व्हेज बनलं आहे, मग संध्याकाळसाठी प्रश्न असणार आहे, डाळ तर उरेलच थोडीफार, पण नॉनव्हेज असल्यानंतर कसं असतं, नॉनव्हेज झालं सकाळी, चला संध्याकाळला सुद्धा नॉनव्हेज आहेच, म्हणजे टेन्शन नसतं. आता संध्याकाळचा विचार संध्याकाळला करता येईल. तर इथे आज सकाळला तरी व्हेज बनले म्हणून. तर इथे माझी डाळसुद्धा तयार झालेली आहे. चवीनुसार वरतून मीठ टाकून घेणार आणि कुकरच्या तीन चार शिट्ट्या देणार. ही डाळ ना अगदी पाच मिनिटाच्या आत, खरं सांगते पाच मिनिटाच्या आत अगदी होऊन जाते. बाजूलाच माझी मेथीची भाजीसुद्धा झालेली आहे, तिला एकदा चेक करून घेतलं आणि आता कुकर लावून घेणार, भाताचं कुकर. त्याच्यामध्ये सुद्धा तांदूळ थोडा वेळ मी पाच मिनटं, पाच काय दहा मिनटं भिजत ठेवलेले, स्वच्छ धुवून घेतले आणि आता अंदाजे पाणी ठेवून कुकर लावून घेणार. स्टार्टिंगलाच मी पुऱ्यांचं पीठ मळलेलंच आहे, मग बाकीची कामं होईपर्यंत पीठसुद्धा छानपैकी मुरून गेलेलं आहे. शेवटीला काम आहे ते फक्त पुऱ्यांचं. मधला थोडासा वेळ आहे त्याच्यामध्ये मी आता पायनॅपल रायता बनवते. त्यासाठी ना मी दही घेतले, अंदाजेच घेतले, म्हणजे अर्धी वाटी वगैरे असेल, आणि थोडीशी साखर घेतले. जास्त गोड बनवलं नाही आहे कारण की पायनॅपलची चव लागणार नाही मग जास्त गोड केलं तर. तर साखर टाकून मी थोडं फेटून घेतलं आहे दही. पायनॅपल रायता बनवताना ना मी एकदम दही आहे ना ते घट्ट असंच घेते. तर बाजूलाच माझ्या डाळीच्या शिट्ट्यासुद्धा होत आहेत. पायनॅपलसाठी मी फक्त एक स्लाइस घेतलेली आहे पायनॅपलची, ती बारीक बारीक मधला भाग काढून साईडतून पूर्ण बारीक बारीक कटिंग करून घेतले आणि ते आता जे फेटलेले दही आहे त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार. एकदम इझीवाला माझा पायनॅपल रायता रेडी झालेला आहे.
कोशिंबीर.
कोशिंबीरमधले कोणतेही प्रकार, परत पायनॅपल रायता असोत किंवा बुंदी रायता, हे सगळे ना ह्यांना खूप आवडतात, त्यामुळे मी बनवतच असते. तर आत्ता मी कोशिंबीरसुद्धा बनवणार होती, पण म्हटलं नको, आता रायता झालेलाच आहे ना. तर पुरी बनवायला घेतली नाही घेतली इथे इंडियाचा टी शर्ट घालून, कारण की आज मॅचसुद्धा आहे ना इंडियाची. तर हा मध्ये मध्ये लुडबुड करायला आला, त्याचा अभ्यास ठेवून, अभ्यास तर करत होतो. नाही म्हणतो मी पुरी मी पुरी करणार, मी पुरी करणार. म्हटलं कर, तर करता तर येत नव्हतं, फक्त एक पुरी टाकली तेलामध्ये आणि मग पळून गेला.
प्रत्येक गोष्टीमध्ये
मध्ये ना मम्मीला थोडीफार हेल्प करायचीच असते त्याला, आणि त्याचे राऊंड तर असतातच किचनमध्ये, होऊन जातात. काय बनते आज, आज काय आहे नाही कळलं तर विचारणं तरी असतं. तर थोडी एंट्री झाल्यानंतर मग त्याला लगेच पाठवून दिलं, कारण की मला पण हे सर्व पटापट करायची होत करायचं होतं, मुळे त्याची लुडबुड नको होती. तर इथे माझ्या पुऱ्यासुद्धा रेडी झालेल्या आहेत, छान अगदी फुलून राहतात ह्या बराच वेळ.
पुऱ्यांचं काम शेवटीच
आहे ते झालं की माझं संपूर्ण जेवणसुद्धा झालं. आता मी ताटच वाढायला घेणार. तर हे ताट आहे ते मी माझ्यासाठी रेडी करते, म्हणजे मला आमरस पुरी खायचं आहे, थोडंसं वरण भात खाल्लं तर खाईलसुद्धा. तर हे फक्त आमरसचं ताट आहे, ते तर स्पेशल मी रेडी केलं आहे. आणि आता बाकीचं जेवण, भात आहे, पुरी, रस, पायनॅपल रायता, वरण आणि मेथीची भाजी आहे आणि ताक आहे. गरमी तर एवढी आहे त्यामुळे ताक तर कंपल्सरी आता पिऊसं वाटतं रात्रीचं. जेवण तर आमचं खूपच लवकर झालं, म्हणजे मग म्हणायला गेलं तर एकच्या आधी आमचं पूर्ण जेवण वगैरे सगळं आवरून झालं.
सुद्धा.
आणि आम्हाला काही महत्त्वाच्या कामासाठी ना बाहेर जायचं होतं, त्यामुळे जेवल्या जेवल्या अगदी उन्हातून, म्हणजे एवढं कडक ऊन होतं ना, त्याच्यातून आम्ही निघालो. आणि गाडीमध्ये सुद्धा एवढं गाडी तापलेली होती. रिटर्नच्या वेळी आहे तेच ट्रॅफिक लागलं थोडंफार, आणि मॅचसुद्धा बघायची होती आम्हाला, त्यामुळे आमची घाई होती बरीच.
काहीच व्हेज.
जेवण झालं त्यामुळे संध्याकाळी जाता जाता मी फिशमध्ये बांगडा घेऊन गेली आणि काहीही मी तयारी वगैरे दाखवली नाही, फक्त जेवताना लक्षात आलं, कारण की संपूर्ण कॉन्सन्ट्रेट होतं ना ते मॅचवरती होतं. इंडिया विन झाली आणि संध्याकाळी फडकीला असा जल्लोष होता, थोडं शूट केलं. आजचा व्लॉग इथेच एंड होतोय. व्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा नक्की, आणि आपण भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.